नमस्कार, मी संयोगिता भावे, म्हणजेच पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेतली विशाखा.
नमस्कार, मी Yogesh Kelkar, म्हणजेच पुन्हा कर्तव्य या मालिकेतला सदानंद भालेकर.
सध्या
सध्या ना आमची सिरियल एका छान वळणावरती आहे. म्हणजे हिरोईन जी सतत रडत असते किंवा तिच्यावरती काहीतरी संकट येत असतात, तर त्याला आता ती प्रत्युत्तर द्यायला शिकतीये आणि त्यामुळे मी आणि माझी मुलगी तनया हे जरा थोडेसे अ, घाबरायला लागलोय. तर रादर मी असं म्हणेन की आमच्यावरती थोडं बहुतेक संकट येणार आहे असं वाटायला लागलंय, पण बघू पुढे काय होतंय ते. त्यामुळे आत्ता तरी हे चालू आहे आमच्या सिरियलमध्ये.
दोन हजार चोवीस आता संपतंय आणि दोन हजार पंचवीस सुरू होत आहे. काय सांगाल की चोवीसमधल्या तुमच्या काही अशा आठवणी ज्या अ, स्मरणात राहतील अ, प्रत्येक वेळी आणि नवीन वर्षासाठी काही प्लॅनिंग असं?
दोन हजार चोवीसमध्ये स्मरणात राहिलेला प्रसंग माझ्यासाठी म्हणजे एकतर अ, ही झी मराठीवरची मिळालेली मालिका आणि दुसरं big F M Marathi awards मध्ये मला सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचं अवॉर्ड यावर्षीच मला मिळालं, त्याचा मला खूप आनंद आहे. आणि पुढच्या वर्षी प्रेक्षकांना भरभरून पुन्हा एकदा अशाच पात्रांमध्ये एकदा म, काम करायला मला आवडेल.
दोन हजार चोवीसमध्ये तशी अशा खूप घटना घडल्या, पण खरं सांगायचं तर अम, म्हणजे स्मरणात राहावं असं खरं सांगायचं तर घडलं नाहीये. अपार्ट फ्रॉम की ही मालिका मिळाली आणि अ, ह्याच्यामध्ये जे विशाखा भालेकरचं मी कॅरेक्टर करते ते लोकांना खूप आवडतंय. म्हणजे लोकांची चिडचिड होते मला बघून, त्यांना मारावंसं वाटतंय, ह्याच्याच अर्थ अर्थ आहे की लोकांना आवडतंय हे कॅरेक्टर. आणि अम, आजचा अक्षरशः सेकंड लास्ट डे आहे दोन हजार चोवीसचा. दोन हजार पंचवीस दोन दिवसातच सुरू होईल. हे नवीन वर्ष ना खूप चांगली चांगली कॅरेक्टर्स करायला मिळावं अशी माझी इच्छा आहे. कारण फक्त निगेटिव्ह करायचं नाही आहे मला. मला ना ॲज अन ॲक्टर लोकांना प्रूव्ह करायचं आहे की मी अपार्ट फ्रॉम निगेटिव्ह पॉझिटिव्हही करू शकते किंवा इतर शेड्सवाली कॅरेक्टरसुद्धा करू शकते. तर ही एक इच्छा आहे. आणि टेलिव्हिजन सोडून पुढच्या क्षेत्र म्हणजे वेब म्हणा किंवा फिल्म्समध्ये मला अम, काम करायचं आहे. सो असं वाटतंय म्हणजे दोन हजार चोवीसला मी म्हणू शकते की बाबा माझी इच्छा पूर्ण कर.
नक्कीच. आता माझा पुढचा प्रश्न तोच होता की नकारात्मक भूमिका करताना प्रत्येक वेळी अ, म्हणजे प्रेक्षकांचा सामोरा करावा लागतं की तुम्ही हे असं वागताय हे बरोबर नाही किंवा असं करू नका वगैरे, हे ते चालू असतं, की तुमच्यापर्यंत कसं रिस्पॉन्स मिळतं तुमच्या पात्राला घेऊन आणि काही असं वेगळेपणा करायचं प्लॅनिंग आहेत का पुढच्या वर्षामध्ये?
हम्म, हम्म. अ, खरं सांगू का की निगेटिव्ह भूमिका करत असताना ना बरेचदा जेव्हा तुम्ही म्हणजे मी जेव्हा संयोगिता म्हणून बाहेर जाते तेव्हा लोक समोर खूप वेगळ्या पद्धतीने रिॲक्ट होतात. म्हणजे आता परवाच एका लग्नाला गेले होते तर त्या सारख्या अशा बघत होत्या आणि तिरक्या डोळ्यांनी की कशी आहे ना ही बाई, खडूस आहे ना, कशी वागते ना वगैरे वगैरे. आणि नंतर मग बोलायला आल्या की आम्ही बघतो तुमची मालिका, किती त्रास देता हो, म्हणजे कसं. आणि नंतर मग जेव्हा बोलायला लागले ना, म्हणजे आधी म्हणाले की खूप राग येतो तुमचा, असं वाटतं ना की काय करू हिचं विशाखाचं. पण नंतर माझ्याशी एक दहा पंधरा मिनिटं गप्पा मारल्यावरती म्हणाल्या की आता नाही येणार तुमचा राग, कारण आता कळलं तुम्ही कशा आहात ते. So it was a big compliment की बाबा खरी संयोगिता कशी आहे आणि विशाखा कशी आहे यातील ती तफावत मी दाखवू शकते, ह्याच्यातच आनंद आहे.
अ, तुम्ही काय सांगाल की तुमच्या पात्राला घेऊन तुम्हाला रिस्पॉन्स कसा येतोय?
मला तर म्हणजे ना एक्झॅक्टली आत्ता संयोगिता जी म्हणतायत त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट करण्याची इच्छा आहे, कारण मी आत्तापर्यंत सर्व मालिकांमध्ये एक स्वीट फादरच करत आलो आहे आणि मला आता निगेटिव्ह भूमिका करायला नक्की आवडेल आणि मी ती करूही शकेन याची मला खात्री आहे, कारण मी वास्तविक जगामध्ये इतका स्वीट फादर नाही आहे. <laughs> त्याच्यामुळे मला न निश्चित आवडेल करायला आणि मी शोधतो पण आहे त्याच्यासाठी की एखादं असं नकारात्मक एखादं भूमिका असलेलं पात्र एखादं मी शोधतोय खरं तर. मला मिळालं तर मला करायला खूप आवडेल.
नक्कीच प्रेक्षकांना पाहायला सुद्धा आवडेल. सो आता नवीन पर्व सुरू होते तुमच्या मालिकेमध्ये, तुमच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्ही काय सांगाल की नवीन पर्व कसं असायला हवंय?
माझ्या मते हे संयोगिता मॅडमच जास्त चांगलं सांगू शकतील.
ॲक्च्युली माझ्या म्हणजे विशाखाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी बघायला गेलं ना तर या नवीन पर्वामध्ये विशाखा should win आणि अशा पद्धतीने तिचा तिचा विजय झाला पाहिजे किंवा अशा पद्धतीने तिने या ठाकूर फॅमिलीवरती होल्ड तिचा ठेवायला पाहिजे की ज्याच्यामध्ये वसुंधराला वाटेल की अरे नाही, ह्या बाईचं मी काय करू की जेणेकरून मी माझी फॅमिली वाचवू शकेन. सो ते तोडीस तोड जर का दोन्ही कॅरेक्टर्स समोरासमोर आली ना तर प्रेक्षकांना बघायला खूप मजा येईल.
मला तरी असं वाटतं की एकंदरीतच म्हणजे ह्या मालिकेमध्ये असलेलं जे विशाखाचं पात्र आहे किंवा तनाया म्हणजे माझ्या मुलीचं जे पात्र आहे, हे दोन्ही नकारात्मक भूमिका आहेत आणि सदानंद हा त्या मानाने खूप शांत कूल काम आहे. जसा मी इतके वर्ष करत आलोय तसाच तो एक स्वीट फादर आहे. यांच्या कारस्थानांबद्दल मला फारसं पटत नाही आहे खरं तर ही जी काय कारस्थानं चालली आहेत ती. सो मला असं वाटतं की विशाखा तर आता पार झाली आहे याच्यातून, पण तनयानी तरी निश्चित सुधारावं असा काहीतरी ट्रॅक आहे हवा, हीच माझी इच्छा आहे, जेणेकरून आम्हाला बाप लेकीचे काही सीन्स करता येतील. आणि मी आत्तापर्यंत अनेक मालिकांमधनं अशा पद्धतीचे खूप स्वीट सीन्स केलेले आहेत, जी अजून राहून गेले या मालिकेमध्ये ती गोष्ट राहून गेली आहे की बाप लेकीचा एखादा स्वीट सीन करता यावा.
ही माझी खूप इच्छा आहे.
नक्कीच. अ, आपलं सेट आपलं दुसरं घर असतं आणि या अ, सेटवरचे सगळे कलाकार किंवा सगळे क्रू मेंबर आपलेच फॅमिली मेंबर असतात. आता तनया तुमच्या मुलीचा कॅरेक्टर करते आणि वसुंधरा सुद्धा आहे.
हम्म.
सो तुमच्या जवळची कोण आहे सगळ्यात जास्त <laughs> आणि का ते विचार.
<laughs> खूप अवघड प्रश्न आहे, कारण दोघी माझ्या लाडक्या आहेत. म्हणजे जरी मी वसुंधरावरती खूप कुरघोडी करत असेन, तिचं वाईट व्हावं असं सम- हे करत असेल, पण अक्षया माझी खूप लाडकी आहे. आणि अ, तशीच अ, तनया सुद्धा म्हणजे ऋतुजा सुद्धा माझी खूप लाडकी आहे. त्यामुळे चूज करणं कठीण आहे त्या दोघींमध्ये.
नाही, मला तर मला तर मुळात असं वाटतं की ह्या पूर्ण आमच्या संचामध्येच, म्हणजे हा आमचा जो सेट आहे ना, याच्यामध्ये असं प्रेफरन्स कोणाला देऊच शकत नाही आम्ही, कारण इतकं छान ती एक फॅमिली तयार झाली आहे.
हम्म.
म्हणजे ठीक आहे, आम्ही आमच्या आमच्या भूमिकांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आहोत. म्हणजे विशाखा आणि तनया नकारात्मक किंवा तो लकीचं जे कॅरेक्टर आहे ते नकारात्मक भूमिकेत आहे, पण तुम्ही ऑफ the set म्हणजे ऑफ the हे बघाल, तुम्ही स्क्रीन बघाल ना, तर आमची केमिस्ट्री वेगळीच आहे.
हम्म.
म्हणजे आमची जी काय धमाल मस्ती मजा चाललेली असते, जेवायला आम्ही सगळेजण एकत्र बसतो, त्याच्यामुळे एक वेगळी फॅमिली तयार झाली. तुम्ही जसं म्हणाला की हे खरं तर ना सेट हा आमचं दुसरं घर झालेलं असतं. म्हणजे या मालिकेतही तसंच झालेलं आहे, कारण बरेचसे तास आम्ही हे सेटवरच असतो, त्याच्यामुळे हीच एक वेगळी फॅमिली तयार होते. म्हणजे आता सुदेश आहे, वंदनाताई आहेत, संयोगिताताई आहेत, त्याच्यानंतर ह्या ही सगळी यंग जनरेशन जी आहे, आमचा दीपकार पारकर आहे जो भास्करची भूमिका करतो, किंवा अवनी म्हणजे शुभांगी आहे, त्याच्यानंतर या दोन्ही आमच्या लेकी आहेत, माझ्या मुलाचं काम करतोय तो, ही सगळी यंग जनरेशन आणि आम्ही थोडेसे त्यांच्यात जे आम्ही सिनियर म्हणू शकतो वयानी अनुभवानी, हे आम्ही असं एकत्र जेल झालोय मस्तपैकी. आणि त्याच्यामुळे आम्ही खूप धमाल मजा मस्ती करत असतो. इव्हन आत्तासुद्धा हा इंटरव्ह्यू चालू असताना वसुंधरा कॅमेराच्या एक्झॅक्टली मागे राहून आमच्याशी गप्पा मारते खरं तर. <laughs>
सो नक्कीच असंच बॉन्डिंग प्रेक्षकांनाही पाहायला आवडतं. Thank you so मच आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
खरंय.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना हेच सांगेन की आत्तापर्यंत आमच्यावरती जे प्रेम केलंय तसंच करत राहा. टाइम स्लॉट चेंज झालाय पण आम्ही नाही चेंज झालेलो आणि तुम्हाला नवीन नवीन ट्विस्ट अँड टर्न्स या मालिकेमध्ये नक्कीच बघायला मिळतील. त्यामुळे तुमच्या लाडक्या कलाकारांवरती, रादर सगळ्याच कलाकारांवरती भरभरून प्रेम करा आणि या मालिकेला प्रेम द्या, आशीर्वाद द्या.
आणि आता नवीन इंग्रजी वर्ष सुरू होत आहे लवकरच. नवीन इंग्रजी वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. Happy new year.
Happy new year.